नगर जिल्हा हा साखर कारखान्यांचा जिल्हा. येथे तब्बल 20 ते 22 साखर कारखाने आहेत. जवळपास 14ही तालुक्यात साखर कारखाने असल्याने जिल्ह्यावर पूर्वापार साखर सम्राटांचा होल्ड राहिलाय. येथील स्थानिक राजकारणाला संसदेत जायचं म्हटलं तरी सहकारातूनच जावं लागतं. नगरच्या मातीत सरकार उगवलाही आणि फुललाही. सध्या देशात व राज्यात बोलबाला असलेल्या सहकाराची मुहूर्तमेढ याच जिल्ह्याने रोवून दिली. येथील राजकारण्यांना आपल्या पुढच्या पिढ्यांना खुर्चीवर बसवायला जास्त कसरत करावी लागत नाही, असाही इतिहास आहे. विखे, थोरात, गडाख, काळे, कोल्हे, तनपुरे, घुले, राजळे, पिचड या दिग्गजांची दुसरी तिसरी पिढी सध्या सक्रिय आहे. आगामी विधानसभा निवडणुकीतही जिल्ह्यातील तीन राजकुमारांचं लाँन्चिंग होण्याची चर्चा आहे. राजकारण व समाजकारणाचं बाळकडू घरातूनच मिळालं असल्यानं या तिन्ही राजकुमारांकडे सध्या जिल्ह्याचं लक्ष लागलंय. कोण आहेत हे राजकुमार? का होतीये त्यांच्या लॉन्चिंगची चर्चा? कसं आहे त्यांच्या तालुक्यातलं वारं? या तिघांपैकी कोणता राजकुमार आमदार होईल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी प्रेरणा आणि आपण पाहतात Ahmednagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, नगर जिल्हा हा सहकाराचा जिल्हा आहे हे सगळ्यांनाच माहित आहे. एवढंच कशाला, थेट मोदींनीही येथील सहकाराच्या राजकारणाचं कित्येकदा कौतुक केलंय. साखर कारखान्यांच्याच राजकारणातून या जिल्ह्याला समृद्धी आली. कैलासवासी विठ्ठलराव विखे पाटील, कैलासवासी भाऊसाहेब थोरात, कैलासवासी शंकरराव कोल्हे, कैलासवासी शंकरराव काळे, कैलासवासी बाबूराव तनपुरे, यशवंतराव गडाख, आप्पासाहेब राजळे आदींनी सहकारातून या जिल्ह्याला नावलौकिक मिळवून दिला. काही घराणी तर गेल्या 4-5 दशकांपासून जिल्ह्यावर वर्चस्व राखून आहे. जिल्ह्यात सहकार जसं चाललं तसंच नातगोतही चाललं. जिल्ह्यात अनेक दिग्गज घराण्यांचे एकमेकांशी नातेसंबंध आहेत. पक्ष वेगवेगळे असले तरी त्यांच्या नात्यातील वीण मात्र घट्ट आहे. जिल्ह्यात पूर्वापार असून घराणेशाही चालत आली आहे. यापुढेही ती तशीच चालू राहण्याची चिन्हे आहेत. विद्यमान आमदारांचा विचार केला तर नेवाशाचे शंकरराव गडाख, राहुरीचे प्राजक्त तनपुरे, कोपरगावचे आशुतोष काळे, पाथर्डीच्या मोनिका राजळे, नगरचे संग्राम जगताप अशी राजकारण्यांची दुसरी तिसरी पिढीची न संपणारी यादी नगर जिल्ह्यात आहे. आता ही तीन युवराज विधानसभेच्या आखाड्यात दंड थोपून लागले आहेत. आता हे तीन युवराज कोण? तर कोपरगावचे विवेक कोल्हे, श्रीगोंद्याचे विक्रमसिंह पाचपुते व अकोल्याचे अमित भांगरे. विवेक कोल्हे हे सहकारातील दिग्गज नेते, कैलासवासी शंकरराव कोल्हे यांचे नातू, वडील बिपिन कोल्हे व आई माजी आमदार स्नेहलता कोल्हे हे सगळेच कुटुंब राजकारण व समाजकारणात आहे. गेल्या वेळेस स्नेहलता कोल्हे यांचा थोडक्यात पराभव झाला, त्यामुळे आता आईच्या पराभवाचा बदला घ्यायचाच असा चंग कदाचित विवेक कोल्हेंनी बांधलेला दिसतो. मध्यंतरी त्यांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी करत निवडणुकीची रंगीत तालीम केली होती. यावेळी कोणताही पक्ष किंवा थेट अपक्ष उमेदवारी करून विधानसभा लढायचीच अशीच त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा दिसते. विवेक कोल्हेंची देहबोलीही यंदा उभं राहायचंच अशी दिसते.
आशुतोष काळे विरोधात त्यांचा निभाव लागेल का, येत्या काही दिवसात कळणारच आहे. विक्रम पाचपुते हे दिग्गज नेते व श्रीगोंद्याचे आमदार बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव. बबनराव पाचपुते हे सहकारातील व राजकारणातील दिग्गज नाव. 7 वेळा 7 वेगवेगळ्या पक्षातून आमदार होण्याचा विक्रम बबनराव पाचपुतेंच्या नावावर आहे. यावेळी त्यांनाच तिकीट मिळेल अशी शक्यता होती, मात्र प्रकृती अस्वस्थामुळे ते निवडणूक न लढविणार असल्याचे चित्र सध्या तरी दिसतंय. त्यांच्याच ऐवजी त्यांचा मुलगा विक्रमसिंह पाचपुते हे निवडणुकीच्या आखाड्यात उतरतील अशी शक्यता आहे. गेल्या 2 वर्षांपासून विक्रमसिंह यांनीही तयारी सुरू केली आहे. युवा वर्गातील त्यांचे क्रेज पाहता ते आमदार होतील अशी ही शक्यता आहे. अमित भांगरे हे अकोल्याचे दिग्गज नेते, स्वर्गीय अशोकराव भांगरे यांचे चिरंजीव. स्वर्गीय यशवंतराव भांगरे यांनी अकोले तालुक्यातील 3 वेळा आमदारकी उपभोगली. ते 13 वर्ष आमदार होते. स्वर्गीय अशोकराव भांगरे यांनीही आयुष्यभर विरोधकांना जोरदार टक्कर दिली, मात्र त्यांचे विधानसभेत जाण्याचे स्वप्न पूर्ण झाले नाही. त्यामुळे आता वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अमित भांगरे अकोल्याच्या मैदानात उतरले आहेत. विशेष म्हणजे ज्येष्ठ नेते शरद पवारांनीही त्यांना आशीर्वाद दिला आहे. मात्र डॉक्टर किरण लहामटे यांच्या समोर त्यांचा निभाव लागेल का, हा खरा प्रश्न. मित्रांनो, या 3 राजकुमारांमधून कोण आमदार होईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय तुम्हाला नगरी राजकारणाच्या अशाच पडद्यामागच्या व अभ्यासपूर्ण बातम्या पाहायला आवडत असेल तर आमच्या Ahmednagar Live24 या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.